आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका बत्तीस वर्षीय युवकाचा खून करून त्याचा मृतदेह पुरून ठेवल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झालाय. ही घटना तारीख चोवीस ते अठ्ठावीस मे या दरम्यान सौंदणे, तालुका मोहोळ इथं घडली. नेताजी तानाजी नामदे, राहणार सौंदणे, तालुका मोहोळ असं खून झालेल्याचं नाव आहे, तर विकास मारुती गुरव, राहणार सौंदणे असं संशयिताचं नाव आहे. विकास गुरव यास पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयासमोर उभं केलं असता दोन जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित व मृत हे दोघे एकाच गावातील रहिवासी आहेत. विकास यास नेताजीचे आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. दरम्यान नेताजी हा गावातील गिरणीत दळण दळण्यासाठी तारीख चोवीस मे रोजी गेला होता. तो अद्याप घरी न आल्यानं तानाजी नामदे यांनी गिरणीत जाऊन चौकशी केली असता नेताजी हा दळण ठेवून अर्ध्या तासात येतो असं सांगून गेला. तो अद्याप आला नसल्याचं गिरण मालक मोहन भानवसे यांनी सांगितलं. दरम्यान नेताजीचे वडील तानाजी नामदे यांनी आपला मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार मोहोळ पोलिसात दिली होती. दरम्यान नेताजी याचा गावात शोध घेत असताना सौंदणेतील आदित्य वाघमारे यांनी नेताजीला मोटरसायकलवर विकास गुरव यांच्या घरासमोर पाहिल्याचं त्याने सांगितलं. दरम्यान नेताजी घरी न आल्यानं तानाजी नामदे यांना विकास गुरव यानेच नेताजीचं बरं वाईट केल्याचा संशय होता. या घटनेची फिर्याद तानाजी तुकाराम नामदे, वय अठ्ठावन्न, राहणार सौंदणे यांनी मोहोळ पोलिसात तक्रार दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन आतकरे करतायत.